हो, येस, गुड आफ्टरनून. चला चला, कोण कोण आलंय? Yes yes Aniket, good afternoon बाळा, गुड आफ्टरनून. चला, माझा आवाज क्लिअर आहे का एकदा मला सांगा. आवाज क्लिअर येतोय? आवाज येतोय तुम्हाला? क्लिअर आहे आवाज? एकदा सांगा बरं. ओके आहे बाळा अनिकेत? अच्छा, चला करायची का मग सुरुवात? करू आपण सर्व सुरुवात. हळू सगळेजण जॉईन होतील. ओके, येस, चला सुरू करू आपण. Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे बाळांनो? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ज्यांना कोणाला क्लास घ्यायचा असेल किंवा बॅच घ्यायची असेल, क्लास लावायचा असेल तर त्यांनी आपल्या दिलेल्या नंबरवर काय करायचं बाळांनो, कॉन्टॅक्ट करायचा आहे, संपर्क करायचा आहे. सध्या आपल्याकडे बॅचची ऑफर चालू आहे. 999 मध्ये आपल्याला पूर्ण विषयांची बॅच मिळत आहे. ओके, येस, आगामी ज्या काही भरत्या आहेत त्याच्याशी रिलेटेड जो सिलेबस आहे त्यानुसार आपली ही बॅच असणार आहे. Is it clear? चला करायची सुरुवात. आजचा पहिला प्रश्न घेऊया आपण. बघा, वर्ण म्हणजे डॅश डॅश होय. वर्ण म्हणजे काय बाळांनो? एक आहे अक्षर, दोन आहे शब्दरूप, तीन आहे ध्वनिरूपे आणि चार आहे वाक्यरूपे. चला सांगा बरं, वर्ण म्हणजे काय? येस, वर्ण म्हणजे काय? येस, व्हेरी गुड बाळा. Payal, yes, very good. Yes Aniket, Santosh, very good बाळा. येस, वर्ण म्हणजे काय बाळांनो? ध्वनी रूपे. ओके, वर्ण म्हणजे काय? ध्वनी रूपे. जेव्हा हे वर्ण आहे, जेव्हा हे वर्ण काय असतं बाळांनो, पूर्ण उच्चारित आपण ज्यावेळेस ध्वनी आपण म्हणतो, वर्ण किंवा मूल ध्वनी हे ज्यावेळेस पूर्ण उच्चारित होतात त्यावेळेस आपण त्याला काय म्हणतो बाळांनो? अक्षर असं म्हणतो. ओके, पूर्ण उच्चारित खुणेला आपण अक्षर असं म्हणतो.
पुढचं बघा, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? एक आहे नासक्ती, दोन आहे आसक्ती, तीन आहे सक्ती आणि चार आहे सक्ती विना. चला सांगा. Yes future cops, good afternoon बाळा. Yes Payal, Aniket, Santosh, future cops, yes yes. बघा, आसक्ती, अनासक्ती, अनासक्तीचा विरुद्धार्थी काय बाळांनो? आसक्ती. आसक्ती म्हणजे आपल्याला एखाद्या गोष्टीची गरज किंवा आपण काय म्हणतो हवे असणारी गोष्टी, आपण त्याला काय म्हणतो? आसक्ती आहे, लोभ आहे नाही का, इच्छा आहे, त्याला आपण आसक्ती म्हणतो. त्याच्या अपोजिट काय आहे बाळांनो? अनासक्ती आहे, म्हणजे निरीच्छ असलेला आपण ज्याला म्हणतो की नाही. येस. पुढचं घ्या, पुढील शब्द समूहाबद्दल एक शब्द शोधा. जुन्या मतांना चिटकून राहणारा. एक आहे पुराणमतवादी, दोन आहे पुरोगामी, तीन आहे अंधश्रद्धाळू आणि चार आहे प्रतिगामी. येस पायल. जुन्या मतांना चिटकून राहणारा त्याला काय म्हणतात? Yes yes future cops, very good. Aniket. जे जुन्या मताला चिटकून असतात त्याला आपण काय म्हणतो? प्रतिगामी. प्रतिगामी, पुरोगामी हे काय आहेत बाळांनो? एक आहे जो जुन्या मताला चिटकून असलेला आणि दुसरा आहे जो नव्या विचारांना चिटकून असणारा. ओके, प्रतिगामी, पुरोगामी. पुढचं घ्या, समानार्थी अभिनिवेश शब्द ओळखा. अभिनिवेश म्हणजे कोणता शब्द आहे? ओके, चला सांगा. जोम, अभिमान, अभिनय आणि प्रवेश. अभिविनेश म्हणजे काय? चला सांगा. Yes future cops. नाही. अभिनिवेश म्हणजे नाही, अभिमान. काय? अभिमान. पुढचं बघा, पुढील म्हणीचा योग्य अर्थ सांगा. पाणी जोखणे म्हणजे काय? हा, एक आहे पात्रता ओळखणे, दोन आहे शक्तीचा अंदाज घेणे, तीन आहे लायकी काढणे आणि चार आहे पाण्याची चव सांगणे. असे चार आहेत. आणि पर्यायी उत्तर बघा काय आहे. फक्त ब ड बरोबर, फक्त क ड बरोबर, फक्त अ ब बरोबर आणि फक्त अ व क बरोबर. चला सांगा बरं. Yes, very good Aniket. नाही बाळा पायल. बघा, पाणी जोखणे म्हणजे काय बाळांनो? एक आहे पात्रता ओळखणे आणि दुसरं आहे शक्तीचा अंदाज लावणे. मग याच्यानुसार ऑप्शन क्रमांक 3 बरोबर आहे. ओके, पुढचं बघा. पुढील काव्यपंक्तीतील अलंकार ओळखायचा आहे. हा, अलंकार ओळखा असं आहे ते. बघा, अफाट आकाश धरती हिरवी धरती पुनवेची रात सागर भरती या अलंकाराचा डॅश डॅश या अलंकाराचा वापर झालेला आहे. कोणत्या अलंकाराचा? एक आहे व्यतिरेक, दोन आहे रूपक, तीन आहे उपमा आणि चार आहे यमक. चला सांगा. येस, कोणता आहे हा? ऑप्शन क्रमांक 4 यमक. यमक हा अलंकार आहे. बघा, अफाट आकाश हिरवी धरती, बघा हिरवी धरती ती पुनवेची रात सागर भरती, वर्णाचं काय झालेलं आहे? रिपिटेशन झालेलं आहे, पण एखाद्या ठराविक ठिकाणीच झालेलं आहे. कुठेही झालेलं आहे का? तर नाही, ठराविकच ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळे एक नाद निर्माण होतो. मग तो काय आहे बाळांनो? यमक अलंकारामध्ये येतो. ओके, रूपक माहित व्यतिरेक. Yes mister Ganesh Lavand, yes good afternoon ma'am. मॅथ्सचं lecture होत नाही का? होत आहे ना बाळा, एक 2-3 दिवस वाटतं त्यांचा माझ्यासारखाच गॅप झालाय. आज आहे वर्षा मॅडमचं lecture. Okay, yes mister Ganesh, good afternoon. Yes, good afternoon. आहे मॅडमचं लेक्चर आहे, गणिताचं लेक्चर, माझ्यानंतर गणिताचं लेक्चर आहे 4 वाजता. पुढचं बघा, खालील वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? सूर्य उगवला, सूर्य उगवला की लोक कामाला लागतात, हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? एक आहे केवळ वाक्य, दुसरं आहे मिश्र वाक्य, तिसरं आहे संयुक्त वाक्य आणि चौथं आहे प्रधान वाक्य. चला सांगा बरं. येस विजय कॉप्स, व्हेरी गुड. मी सांगितलं नाही का मगाचं अलंकाराचं? Yes, very good. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. Yes, very good. Yes future cop संयुक्त, गणेश लवांत. येस, का बरं संयुक्त आहे ते पण सांगा चला.
येस, बघा, सूर्य उगवला की लोक कामाला लागतात. यातला की हा काय आहे? उभयान्वयी अव्यय आहे. काय आहे? उभयान्वयी अव्यय आहे. की हा कशामध्ये येतो? तर समुच्चयमध्ये येतो. समुच्चय कशामध्ये? समुच्चय टाईपचं वाक्य काय दाखवतात बाळांनो? संयुक्त वाक्य किंवा प्रधानत्व वाक्य काय दाखवतात? संयुक्त वाक्य दाखवतात. म्हणून दिलेलं वाक्य जे आहे ते कशामध्ये येतंय? संयुक्त मध्ये येतंय. ओके, पुढचं बघा, तुमची थोरली मुलगी येथे सुखरूप पोहोचली या वाक्यातील उद्देश आणि विधेय ओळखा. यातलं उद्देश आणि विधेय ओळखायला सांगितले. एक आहे थोरली मुलगी, दोन आहे मुलगी सुखरूप, तीन आहे मुलगी पोहोचली आणि चार आहे थोरली सुखरूप. चला सांगा बरं, आपल्याला उद्देश विचारलाय आणि विधेय विचारलेला आहे. उद्देश म्हणजे काय? कर्ता. विधेय म्हणजे क्रियापद. फ्युचर कॉप्स कसं काय बाळा? अनिकेत नाही, अनिकेत कसं काय? अनिकेत, पायल व्हेरी गुड बाळा. अनिकेत नाही. अनिकेत कर्ता कोण आहे बघा बरं. येस, कर्ता कोण आहे बघा अनिकेत, बघा ना, हे बघा, तुमची थोरली मुलगी येथे सुखरूप पोहोचली. बघा, पोहोचणारी कोण आहे? तर मुलगी. मग मुलगी काय झाली बाळांनो? मुलगी काय झाली? कर्ता झाली. म्हणजेच वाक्यानुसार ह्या काय झाली बाळांची? उद्देश झाली, बरोबर आहे. क्रिया काय आहे? पोहोचणे ही क्रिया आहे, म्हणजे हे काय झालेलं आहे? विधेय आहे. क्रियापद काय आहे? हे विधेय आहे. मग दिलेल्या वाक्यामध्ये बघा बरं, मुलगी आणि पोहोचली हे तुमची थोरली मुलगी ह्या कर्ताबद्दलची माहिती हे उद्देश विस्तारत जाते. हरकत नाही बाळा अनिकेत, हरकत नाही. पुढचं बघा, अर्ज हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? अर्ज हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? एक आहे फारसी, दुसरा अरबी, तिसरा आहे पोर्तुगीज आणि चौथा आहे गुजराती. फ्युचर कॉप्स कसं काय आज ठरवलंय का फ्युचर कॉप्स काही? येस पायल. <laughs> अच्छा, ठरवून चुकीचे उत्तर द्यायचे आहेत का future cops? Yes, very good Payal. Aniket yes good.
Yes, very good. कोणता आहे बाळांनो? फारसी शब्द आहे. ओके, पुढचं बघा. प्रतिक्षण, कष्टसाध्य, घरोघरी अन्याय यापैकी अव्ययीभाव समासाचे शब्द ओळखा. एक आहे प्रतिक्षण घरोघरी, दोन आहे कष्टसाध्य घरोघरी, तीन आहे कष्टसाध्य अन्याय, चार आहे घरोघरी अन्याय. चला सांगा यामधलं अव्ययीभाव समासाचं उदाहरण कोणतं आहे? Yes Payal, future cops, Aniket. Yes, very good. कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1, प्रतिक्षण. प्रत्येक क्षणाला, बरोबर आहे ना? कोणता आहे हे उपसर्ग? तर संस्कृत उपसर्ग आहे प्रति आणि घरोघरी. हे जे दोन शब्द आहेत हे काय आहेत? अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहेत. येस, प्रतिक्षण प्रत्येक क्षणाला आणि घरोघरी प्रत्येक घरी. ओके, पुढचं घ्या. पुढील कर्मणी प्रयोगातील विधानाचा उपप्रकार ओळखा. मंदाचं पुराण वाचून झालं, कोणता प्रयोग आहे ते विचारलं आहे. बघा, एक आहे शक्य कर्मणी, दुसरा आहे नवीन कर्मणी, तिसरा आहे समापन कर्मणी आणि चौथा आहे पुराण कर्मणी. चला सांगा बरं. Yes Aniket, yes, very good बाळा. Yes future cops, Payal, yes yes. समापन, जिथे आपल्याला क्रियेचं काय दिसतं बाळांनो? पूर्ण झाल्याचं दिसतं, पूर्ण झाली किंवा समापन झालं त्याचं, त्यावेळेस ते कोणते बघा, वाचून ऊन, काय ऊन झाले. षष्टीचा प्रत्यय होय, आपल्या कर्त्याला षष्टीचा प्रत्यय आणि क्रियापदामधून तुम्हाला ऊन म्हणजे ती क्रिया जी आहे ती समाप्त झाल्याचं दिसलं जातं. ओके, पुढचं बघा. मी गुरुजींच्या पाया पडलो, शिवाय गुरुदक्षिणा दिली, त्यांनी मला गुरुदक्षिणा दिली असं आहे. यातील अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता? अधोरेखित कोण आहे बाळांनो? शिवाय हा अधोरेखित आहे. एक आहे विकल्प, दोन आहे समुच्चय, तीन आहे न्यूनत्व आणि चार आहे परिणामबोधक. चला सांगा कोणता आहे? Yes future cops. Aniket, न्यूनत्व कसं दिसते बाळा तुला ते? पण, परी, बाकी, किंतु, परंतु असं काय आहे का? न्यूनत्व जिथे आपल्याला काही नसल्यासारखं दिसतं किंवा रिकाम आहे, नाही. येस, आता बरोबर आहे.
येस, शिवाय हा काय आहे बाळांनो? समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. येस, काय म्हणतात ते, आणि आणखीन, अन, अजून हे असे काही शब्द आहेत, याच्यामुळे काय होतं? समुच्चय दाखवला जातो. ओके, पुढचं घ्या. जी अव्यय नाम आणि नामाप्रमाणे योजलेले शब्द यांच्या पुढे देऊन त्यांचा वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दाखवतात त्यांना डॅश डॅश असे म्हणतात. काय म्हणतात? हा, एक आहे विशेषण, दुसरा आहे शब्दयोगी अव्यय, तीन आहे क्रियाविशेषण अव्यय आणि चार आहे उभयान्वयी अव्यय. चला सांगा. येस, काय बाळांनो, एक कोणी म्हटलं? अरे जी अव्यय, बघा, जी अव्यय नाम किंवा नामाप्रमाणे योजलेले जे शब्द आहेत, अच्छा हरकत नाही बाळा, नाम किंवा नामाप्रमाणे योजलेले शब्द यांच्या पुढे देऊन त्यांचा इतर शब्दाशी संबंध दाखवतात. माझ्याकडूनच पडलं ते. होय, दे ना, दे ना, दे. कसं काय फ्युचर कॉप्स? नामाच्या पुढेच येतं का, नामाच्या नंतर नाही येत का? Yes, thank you. Yes Prashant, very good Prashant. Yes, future cops आज ठरूनच आहे ना फ्युचर कॉप्स. शब्दयोगी नारे, जी अव्यय नामाला किंवा नामाप्रमाणे योजलेले शब्द आहेत त्यांच्या पुढे देऊन त्यांचा वाक्यातील इतर शब्दांशी काय संबंध आहे असं दाखवलं जातं, त्याला आपण काय म्हणतो? शब्दयोगी. पुढचं बघा, आईला पाहताच बाळ खुदकन हसले या वाक्यातील क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. एक आहे परिणामवाचक क्रियाविशेषण, दोन आहे रीतिवाचक, तीन आहे निश्चयार्थक आणि चार आहे निषेधदर्शक. चला सांगा, खुदकन हे कशात आलं? Yes, very good. Yes future cops. Yes, very good future cops. कशात आलं हे? रीतीमध्ये आलं. खुदकन हसले. ओके, पुढचं बघा, खालील दिलेल्या पर्यायातून अकर्मक धातू असलेल्या शब्दाचा पर्याय लिहा. हा, एक आहे सळसळ खळखळ, दोन एक आहे सळसळ खळखळ थरथर कुडकुड, दोन आहे नासका सडका कुचका खराब, तीन आहे हुशार चालाक तरबेज पारंगत आणि चार आहे मोडले उघडले तोडले बांधले. यातलं अकर्मक धातू सांगा. यातलं अकर्मक धातू कोणता आहे? धातू धातू. Yes Payal, yes Ganesh Kadam, very good. Yes Payal, Ankush, very good बाळांनो. येस, ऑप्शन क्रमांक 1 सळसळ खळखळ थरथर कुडकुड हे काय आहेत बाळांनो? अकर्मक धातू आहेत. ओके, पुढचं बघा, हल्ली सज्जन मित्र मिळणे कठीण झाले आहे. अधोरेखित शब्दाचे विशेषण प्रकार लिहा. ओके, चला सांगा काय आहे. एक आहे साधित विशेषण, दोन आहे परिणामदर्शक विशेषण, तीन आहे नामसाधित विशेषण आणि चार आहे अविकारी विशेषण. चला सांगा. Yes, very good Payal. Yes Prashant, very good बाळा. कोणता आहे हे? नामसाधित विशेषण आहे. काय आहे? नामसाधित विशेषण आहे. सज्जन मित्र, मित्र आपण कसा आहे तो सज्जन, हा काय आहे? नामसाधित विशेषणामध्ये येतोय. ओके, बघा ते कोल्हापुरी चप्पल, सातारी पेढे, अजून पुणेरी मिसळ, हे जे काय आहेत हे कशामध्ये येतात? नामसाधित मध्ये येतोय. ओके, पुढचं बघा, आम्ही सकाळी फिरायला जातो. अधोरेखित शब्दाच्या सर्वनामाचा प्रकार कोणता? एक आहे सामान्य सर्वनाम, दोन आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, तीन आहे दर्शक सर्वनाम आणि चार आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. चला सांगा, आम्ही हा कशात येतोय? आम्ही सकाळी फिरायला जातो हे कशामध्ये येत आहे? पायल, येस, व्हेरी गुड बाळा.
Aniket, yes, very good. Future cops खूप छान. Yes Prashant, yes Ganesh Kadam. कशामध्ये येतं बाळांनो? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम मध्ये येतं. कशामध्ये येतं? प्रथम पुरुषवाचक सर्वनामामध्ये येतं. मी, आम्ही, आम्ही चाललोय, बोलणारा स्वतः आहे, हे की नाही? मग तो कशामध्ये येणार आहे? प्रथम पुरुषवाचक मध्ये येणार आहे. ओके, पुढचं बघा, ज्या नामाचा उपयोग वेगवेगळ्या लिंगी होतो त्यांना काय म्हणतात? ओके, त्यांचं रूप सांगितले ओळखायला. एक आहे उभयलिंगी, दोन आहे नपुंसकलिंगी, तीन आहे स्त्रीलिंगी आणि चार आहे बहुलिंगी. आता पर्याय बघा काय आहेत. क व ड बरोबर, दोन आहे ब व क बरोबर, अ व ब बरोबर, तीन आहे ब व क आणि चार आहे अ व ड बरोबर. चला सांगा, तुम्ही आजच ढ झाले फ्युचर कॉप्स, इतक्या दिवस चांगले हुशार होते. येस पायल, व्हेरी गुड बाळा. गणेश कदम येस. प्रशांत येस बाळा प्रशांत. अनिकेत कुठे गेला? येस अनिकेत, येस. काय आहे ऑप्शन क्रमांक 4, अ आणि ड, उभयलिंगी किंवा मग आपण त्याला काय म्हणतो? बहुलिंगी. ओके, पुढचं बघा, विग्रह ओळखा. पित्राज्ञा, चला सांगा या शब्दाची संधी फोड काय येईल, विग्रह काय येईल? येस काय Ankush, yes very good. Future cops, Ganesh, Praful, Payal, Prashant, Aniket, yes बाळा, येस फ्युचर कॉप्स, येस. पितृ अधिक आज्ञा, रु अधिक आ, त्याचं काय होतंय? रा, पित्राज्ञा. ऑप्शन क्रमांक 4. पुढचं घ्या. पुढील वाक्यात योग्य केवल प्रयोगी अव्ययाचा उपयोग करा. डॅश डॅश काय दुर्दशा झाली आहे त्याची, त्याच्यामध्ये कोणतं केवल प्रयोगी अव्यय बसतंय? एक आहे अबब, दोन आहे शी, तीन आहे वावा आणि चार आहे अरे रे. चला सांगा कोणतं येईल? Yes Prashant, future cops, yes Ganesh Kadam, Payal, Praful, yes.
काय येईल बाळांनो? अरे रे, अरे रे, काय नशा झाली ही त्याची, अरे रे. हा, पुढचं घ्या. दोन किंवा अधिक प्रधान वाक्य जोडली जातात तेव्हा वाक्य उभयान्वयी अव्ययाने. एक आहे संयुक्त वाक्य बनतं, दोन आहे मिश्र वाक्य बनते, तीन आहे केवल प्रयोगी अव्यय आणि चार आहे क्रियाविशेषण वाक्य. बघा, दोन किंवा अधिक प्रधान वाक्य ज्यावेळेस जोडली जातात त्यावेळेस कोणतं वाक्य तयार होतं? येस पायल, येस अनिकेत, कोणतं वाक्य तयार होतं बाळांनो? येस, संयुक्त वाक्य तयार होतं. ओके, सॉरी आज ना थोडंसं माझ्याकडून नाही होते नाही का, आज जरा घाईघाईतच घेते. पुढचं घ्या. एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास कोणते विराम चिन्ह वापराल? बघा, एकाच जातीचे ज्यावेळेस शब्द लागोपाठ येतात त्यावेळेस कोणतं विराम चिन्ह वापरलं जातं? एक आहे पूर्णविराम, दोन आहे स्वल्पविराम, तीन आहे अर्धविराम, चार आहे अपूर्णविराम. येस, कोणतं? Yes, very good. कोणतं येतं बाळांनो? स्वल्पविराम. एकाच जातीचे ज्यावेळेस शब्द येतात त्यावेळेस आपण कोणतं वापरतो? स्वल्पविराम वापरतो. अजून कशाला वापरतो तेही सांगा चला. पुढील वाक्यातील उद्देश विस्तार कोणता? आता उद्देश विस्तार विचारलाय. बाभळीच्या काटेदार फांद्यांनी ती गाडी शिगोशिग भरली होती. एक आहे ती गाडी, दोन आहे शिगोशिग, तीन आहे भरलेली होती आणि चार आहे बाभळीच्या काटेदार फांद्यांनी. चला सांगा. Yes Mayank, yes Aniket, Praful, Aniket yes, Ganesh Kadam yes, Ankush नाही ना बाळा, अंकुश, प्रशांत काय विचारले प्रशांत? विस्तार विचारला आहे. Yes Payal, very good. काय? बाभळीच्या काटेदार फांद्यांनी. ओके, हे काय झालं आहे? उद्देश विस्तार आहे. बघा, बाभळीच्या काटेदार फांद्यांनी ती गाडी शिगोशिग भरली होती. भरणारी कोण? तर ती गाडी. हे काय आहे? उद्देश आहे. त्याच्याबद्दल माहिती कोणी सांगितली? तर बाभळीच्या काटेदार फांद्यांनी, ही त्यांची माहिती सांगते, म्हणून तो काय झाला आहे? उद्देश विस्तार झालेला आहे. ओके, येस विनोद. पुढचं बघा, परिणामवाचक क्रियाविशेषण नसलेला शब्द कोणता? चला सांगा. भरपूर, फुकट, पुष्कळ, अत्यंत, यातला कोणता शब्द आहे? Ma'am you look sick today. थोडं थोडं आज हो. Yes, very good.
येस, आणि बाकीचे मग परिणामवाचक आहेत. परिणामवाचक मध्ये कोणते कोणते? भरपूर आणि पुष्कळ हे काय आहेत? अधिक्यवाचक आहेत, आहे की नाही? अत्यंत अपकर्षवाचक मध्ये येत आहे. येस विनोद, काय येते? ऑप्शन क्रमांक 2 फुकट. फुकट हा परिणामवाचक क्रियाविशेषण नाही. ओके, मग हे भरपूर, पुष्कळ, अत्यंत हे काय आहेत? परिणामवाचक आहे. भरपूर आणि पुष्कळ कशामध्ये येतं? अधिक्यवाचक मध्ये येतं. अत्यंत, कमी, किंचित, असा काहीसा, थोडासा हे कशामध्ये येतं? अपकर्षमध्ये येतं. ओके, चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. उद्या परत आपण नवीन क्वेश्चन घेऊन येऊ. तोपर्यंत सगळ्यांना बाय. चला बाय सगळ्यांना.